रोड आहे साकुरी साकुरी शिवचा. हे जे वाडा वाहतोय का, तिथून रात्री अचानक पाणी वा- वाढल्यामुळे जे मोटरसायकली होत्या, गाड्या निघत होत्या, त्यांना वाटलं गाडी निघन, त्यांनी डायरेक्ट गाडी घातली. आम्ही दोन चार जणांना अडवलं होतं नका घालू, पण त्यांनी बळजबरी केली, ते पुढे गेले तर त्यांना बॅलन्स झालं नाही, ते तसेच वाहून गेले. चार मोटरसायकली गेल्या, त्याच्यासोबत प्रत्येक गाडीवर एक एक माणूस होता. चार जण वाहून गेले होते, त्याच्यातला तीन जण पुढे गेले वाहून, त्याच्यातला एक जण वाचून परत तोच स्वतः इकडे आला होता वर.
काय आता कोण शोध शोध सुरू आहे का, काय झालं?
शोध सुरू आहे ना आता.
कोण कोण करते शोध?
आम्ही रात्री पोलीस प्रशासनाला फोन केला, ते लगेच पाच मिनिटात आत तिकडे आले होते ते.
तर इथून रात्री सुमारे बारा साडेबाराच्या दरम्यान चार मोटरसायकली वाहून गेलेले आहे. चार मोटरसायकलीमधून एकच माणूस वा- वरती आलेला वाचून. बरीचशी नुकसान झालेली आहे. ते बोर्ड गेट तुटलेले आहे, वाहून गेलं, मोठं खड्डं पडलेलं आहे, पाण्याचं रूपांतर जास्त झालेलं आहे. रात्रीपासून पाणी चालू आहे. दहा साडे दहा वाजेपासून रोड बंद आहे. नगर मनमाड रोड पूर्ण बंद आहे.
नाही, आणि कसे वाहून गेले, काय झालं नेमकं?
नेमकी ते तिकडून ट्रक येत होते ना, तर मग त्याचा द- दबदबा जास्त बसला ना, इकडून जात होते. त्यांना म्हणत होतो आपण जाऊ नका, जाऊ नका, तरी एक बुलेटवाला पण जात होता, त्याला वाचवलेलं आपण. शक्यतो रात्री वाचवलेलं आहे. बुलेट जात होती तर त्यांना पाच सहा जणांनी वाचवलेलं आहे. ते पहा, आता तुम्ही समोर पाहू शकता.